सर्वांना नमस्कार. एकता न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज adawad येथील नूतन ज्ञान मंदिर शाळेमध्ये आणि संजय गांधी योजना व अ, आधार कार्ड प्रमाणीकरण डी बी टी शिबिर आयोजन करण्यात आलेलं आहे. त्या अनुषंगाने या ठिकाणी अडावदचे तलाठी अधिकारी तसेच नायब तहसीलदार सह adawad गावातील नागरिक मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण बघू शकतात. आज सकाळी नऊ वाजल्यापासून या ठिकाणी या शिबिराचं आयोजन हे करण्यात आलेलं आहे. मोठ्या संख्येने नागरिक या ठिकाणी लाभ घेताना दिसत आहेत. आज adawad येथील नूतन ज्ञान मंदिर या शाळेमध्ये आज कॅम्प आयोजन करण्यात आलेलं आहे. नेमकं कोणत्या योजनेसंदर्भात हा कॅम्प आयोजन करण्यात आलेला आहे?
महाशय उपविभागीय अधिकारी मुंडावरजी साहेब, श्री थो भाऊसाहेब थोराजी साहेब यांच्या मार्गदर्शनाने शंभर दिवस कार्यक्रमाअंतर्गत छत्रपती शिवाजी महाराज राजस्व अभियान शासन आपल्या दारी विशेष सहाय्य योजना लाभार्थी डी बी टी शिबिर आयोजित करण्यात आले आहे. यात adawad मंडळ भागातील adawad, वर्डी, मंगरूळ, कमळगाव, चांदसनी, रुखनखेडा, प्र पिंपरी, वडगाव बुद्रुक, वटार, सुटकार असे दहा गावातील संजय संजय गांधी व श्रावणबाळ लाभार्थी आधार व्हेरिफिकेशन कॅम्प नूतन ज्ञान मंदिर हायस्कूल adawad येथे शिबिर आयोजित केले आहे. यात ग्राममहसूल अधिकारी adawad, वर्डी, मंगरूळ, कमळगाव, वर्डी तलाठी हजर होते. कोतवाल मनोज पारधी, युवा प्रशिक्षणार्थी मनोज पाटील, adawad भूषण राणे राजपूत, श्री कंकरे सर, मंडळ अधिकारी अजय पवार सर, भाऊसाहेब adawad उपस्थित होते. तसेच डी आर सैंदाने नायब तहसीलदार, सुलेमान तडवी अवल कारकून, समाधान कोळी ऑपरेटर Chopda या डी बी टी कामी हजर होते.
किती पुरुष आणि महिला यांनी या ठिकाणी लाभ घेतला आतापर्यंत?
यात दोनशे यात ला adawad मंडळ भागातील एकूण दोनशे बासष्ट लाभार्थीपैकी बा सत्याहत्तर लाभार्थ्यांनी आतापर्यंत लाभ घेतलेला आहे. त्यांचं आधार व्हेरिफिकेशन झालेलं आहे. उर्वरित लाभार्थी आता येतातच आहेत, तसं ते पुढे पूर्ण करण्याची तजवीज ठेवतो आहे.